अकोल्यात राष्ट्रवादीनं निर्धार मेळाव्याचं होतं. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे तसंच अकोल्याचे संपर्क मंत्री जयदत्त क्षीरसागर उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं लागा असा मंत्र यावेळी अजित पवारांनी उपस्थितांना दिला. तसंच जागा वाटप सन्मानाने झालं नाही तर जिल्ह्यातील पाचही जागा लढवण्याची तयारी ठेवा असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
अजूनही आपल्याला खूप काही कामं करायची, त्याकरता आपल्या विचाराचे खासदार आले पाहिजे, आमदार आले पाहिजे. आपण खासदार दिले नाही. मूर्तिजापूरची जागा मागे तुकाराम बिडकर त्या ठिकाणी निवडून आले होते, आता तिथं आरक्षण आलं. इतर पण काही जागा आपल्याला आपली ताकद इथं कमी होती त्यावेळेस आपल्याला मिळाले नाही. आता मागच्या तुलनेत ताकद वाढलेली, सन्मानाने जागा वाटप झालं पाहिजे ही आपली भूमिका आहे.
विधानसभेच्या निवडणुका तुमच्या आणि माझ्या सर्वांच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून एक महत्वपूर्ण अशा निवडणूक आहे. या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आता लोकसभेच्या निवडणुकीच्या अपयशाच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा निर्धाराने उभा राहतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरलेल्या सर्वसामान्य माणसाला अभिप्राय त्या पद्धतीचे जीवन निर्माण करण्यासाठी आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करावे. या भूमिकेतून काम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निर्धाराच्या माध्यमातून उभा राहण्याचा प्रयत्न करतो आहे.
पुढच्या बातमीकडे. कोल्हापुरात अंगणवाडी.